रखुमाई रुसली पांडुरंगावरी हो जी हा.
रखुमाई रुसली पांडुरंगावरी हो जिहा.
रखुमाई रुसली पांडुरंगावरी हो जी हा.
रखुमाई रुसली पांडुरंगावरी हो जिहा.
रुसू नका रुसू नका कोपऱ्यात बसू नका, विठ्ठल सांगे रखुमाईला.
रुसू नका रुसू नका कोपऱ्यात बसू नका, विठ्ठल सांगे रखुमाईला.
रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला.
रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला.
विठ्ठल सांगे रखुमाईला,
विठ्ठल सांगे रखुमाईला,
विठ्ठल सांगे रखुमाईला,
विठ्ठल सांगे रखुमाईला,
भक्तांचे ऋण नकोत का फेडायला,
भक्तांचे ऋण नको का फेडायला,
त्यात काय झालं तुला रुसायला.
त्यात काय झालं तुला रुसायला.
कसे कळेना कसे कळेना कसे कळेना तुझला.
रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला.
नेहमीच तू फुगवीसी गाल,
नेहमीच तू फुगविशी घाल,
नेहमीच तू फुगवीसी गाल,
नेहमीच तू फुगविशी घाल,
माझ्यासाठी संतांनी काढले हाल.
माझ्यासाठी संताने काढले हाल,
तुझ्या वागण्याला आहे का ताल,
तुझ्या वागण्याला आहे का ताल.
त्यांच्यासाठी आपण नको का धावून जायला.
रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला.
विमान पाठवलं तू कोबाला,
विमान पाठवलं तू कोबाला,
त्यात काय तुझा कमीपणा झाला.
त्यात काय तुझा कमीपणा झाला,
त्यांचा गाता पाण्यात नाही बुडला,
त्यांचा गाता पाण्यात नाही बुडला,
तेरा दिवस त्याने उपवास केला.
तेरा दिवस त्याने उपवास केला.
एक दिवस तू उपवास करून बघ, कळून येईल तुझला.
रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला.
जनीने सोडले गणगोताला,
जनीने सोडले गणगोताला,
जनीने सोडले गणगोताला,
जनीने सोडले गणगोताला,
तिने केवढा त्याग केला.
तिने केवढा त्याग केला,
तू वाटेल ते बोलसी संत जनीला,
वाटेल ते बोलते संत जनीला.
बरं नव्हे बोलणं जरा आवर घाल जिभेला.
रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला.
गोरा भजनात दंग झाला,
गोरा भजनात दंग झाला,
गोरा भजनात दंग झाला,
गोरा भजनात दंग झाला.
चिखलात तुडविले बाळाला,
चिखलात तुडविले बाळाला,
नाही विसरला हरिनामाला.
नाही विसरला हरिनामाला.
ठाऊक आहे ना ठाऊक आहे ना ठाऊक आहे ना तुझला.
रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला.
तसाच तो एक न्हावी सेना,
तसाच तो एक नावी सेना,
तसाच तो एक न्हावी सेना,
तसाच तो एक नावी सेना.
त्यांनाही तू बोलसी नाना,
त्या नाही तू बोलशी नाना,
नाही विसरला नामस्मरणा.
नाही विसरला नामस्मरणा.
त्याची नको का त्याची नको का काकेत धोकटी घ्यायला.
रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला.
नामदेव माझा भक्त भोळा,
नामदेव माझा भक्त भोळा,
नामदेव माझा भक्त भोळा,
नामदेव माझा भक्त भोळा.
नैवेद्यासाठी डोकं फोडू लागला,
नैवेद्यासाठी डोकं फोडू लागला,
आळवून त्याचा कंठ सुकला.
आळवून त्याचा कंठ सुकला.
त्याचा नको का आपण आपण नैवेद्य खायला.
रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला.
कबीराची भक्ती गेलो पाहायला,
कबीराची भक्ती गेलो पाहायला,
पितांबर सुटताना सावध केला.
पितांबर सुटताना सावध केला.
कांता दिली त्याने दुकानदाराला,
कांता दिली त्याने दुकानदाराला.
विसरू कसा मी विसरू कसा मी विसरू कसा कबीराला.
रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला.
पार नाही सावत्याच्या भक्तीला,
पार नाही सावत्याच्या भक्तीला,
पार नाही सावत्याच्या भक्तीला,
पार नाही सावत्याच्या भक्तीला.
हृदयात त्याने लपविले मजला,
हृदयात त्याने लपविले मजला,
मुळ्याच्या भाजीत पाहे मजला.
मुळ्याच्या भाजीत पाये मजला.
कमलसुताला आनंद झाला, विठ्ठल गजर केला.
रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला.
अहो रखुमाई रुसली पांडुरंगावरी हो जिहा,
रखुमाई रुसली पांडुरंगावरी हो जिहा.
रखुमाई रुसली पांडुरंगावरी हो जिहा.
रखुमाई रुसली पांडुरंगावरी हो जिहा.
रुसू नका रुसू नका कोपऱ्यात बसू नका, विठ्ठल सांगे रखुमाईला.
रुसू नका रुसू नका कोपऱ्यात बसू नका विठ्ठल रखुमाईला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला. रुसलेल्या रखुमाईला विठ्ठल समजावू लागला.